तर मित्रांनो, माझ्या पहिल्या पहिल्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. जून महिन्याच्या शेवटी आणि जुलै महिन्याच्या सुरुवातीला सर्वत्र पाऊस असताना आमच्या पालघर जिल्ह्यात मात्र अजून तितका पाऊस नाही आहे. म्हणून आज मी आणि आपला देवाशेठ निघालोय विरारमधील लाखो भक्तांच्या श्रद्धेचे स्थान असलेल्या आपल्या आई जीवदानी देवीच्या दर्शनाला. मित्रांनो, जवळजवळ 1465 इतक्या पायऱ्या चढून आपल्याला जीवदानी मंदिराजवळ जाता येतं. पायथ्याशी असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही पायऱ्या चढण्यास मार्गस्थ झालो. पायऱ्या चढताना तुम्हाला आजूबाजूला प्रसादाचे, विविध वस्तूंचे आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल लागतील. आम्हीसुद्धा पायऱ्या चढल्यानंतर मस्त लिंब पाण्याचा आस्वाद घेतला. मग तिथल्याच एका स्टॉलमध्ये चपला काढून देवीच्या ओटीचं सामान घेतलं. इथे 50 रुपयांपासून ते 200 रुपयांपर्यंत तुम्हाला घ्याल तशा देवीच्या ओट्या मिळतील. पुढे येऊन ठळक मराठी भाषेतील कॅमेरा फोन न वापरण्याची सूचना बघितल्यानंतर जो फोन बंद केला तो देवीचं दर्शन घेऊन झाल्यावर काढला. देवीचं दर्शन घेऊन आम्ही वरील बाजूस आलो आणि तिथे बारोंड्या देवी, महालक्ष्मी देवी यांचं दर्शन घेतलं. येथेच बाजूला एका दगडावरती नाणी चिकटवली जातात. असं म्हणतात, ज्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने देवीची श्रद्धा आहे त्यांचं नाणं या दगडावर चिकटलं जातं, अन्यथा ते नाणं खालती दानपेटीत पडतं. आपल्या देवाभाईने पण प्रयत्न करून बघितले, पण नाणं काही चिकटलं नाही. वरती आल्यावरती मंदिराचा घुमट आणि त्यानंतर संपूर्ण विरार वसई नालासोपारा परिसर आपल्या नजरेस पडतो. महाराष्ट्रात असलेल्या 18 शक्तिपीठांपैकी जीवदानी हे एक सुप्रसिद्ध शक्तिपीठ आहे. जीवदानी देवीजवळ जायचं असल्यास आपल्याला लोकल ट्रेनने विरार स्टेशन गाठावं लागेल आणि विरार स्टेशनपासून जीवदानीच्या पायथ्यापर्यंत आपल्याला शेअरिंग रिक्षाने सहज पोचता येतं. तर मंडळी, आजचा हा आपला मिनी व्लॉग कसा झाला हे नक्की सांगा कमेंट करून. ब्लॉगला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका मिनी व्लॉगमध्ये.